ते समजा समजा घेऊन ये की, त्यात अवघड काय?
अरे आणू कशात, ठेवू कशात?
कसा काय कसा काय? आता तर समजा वस्तू कॅरीबॅग मध्ये देतात की.
अव तोच तर मोठा घोटाळा आहे.
कसा काय कसा काय कसा काय? कॅरीबॅग भरून आणावी, वस्तू वतून बर डब्यात भरावी आणि कॅरीबॅग फेकून द्यावी, म्हणजे झालं.
त्या काय बघा समध्या गटारीत अडकतात, समध्या नाल्या तुडुंब भरतात आणि सांडपाणी येतं रस्त्यात. म्हणून म्हणते मला बाजाराला जायचं नाही, मला बाजाराला जायचं नाही.
दुसरा काय सांगत आहे, काय सांगता काय बाई? बाई
ध्यानात येत ध्यान देऊ नये का एवढाच नाही
म्हणून म्हणते मला बाजाराला जायचं.
म्हणून म्हणते मला बाजाराला जायचं नाही, मला बाजाराला जायचं नाही.
का ग बाई, का ग बाई? रडत.
अव माझी हरणी दुधाची माई,
आता तिला काय झालं?
अव माझी हरणी मला सोडून गेली.
कुठं? जंगलात की अरण्यात?
नाही हो चिखलात गेली.
तुझ्या बाई मेली तुझी हरणी, तिच्यासाठी तू का गाते रडगाणी? का नाही केली औषध पाणी?
ते तर ते तर सांगते ना, ध्यानात येतं की नाही? प्लॅस्टिकच्या कॅरी बॅगा तिने चारागा चरगळल्या, तिच्या पोटात गेल्या, म्हणून तिचं मरण ओढवलं. तिचं बिचारं रेडकू रड रडलं, दुधा वाचून त्या लेकराचं रडलं. माझं मन खूप तडफडलं.
काय
प्लॅस्टिकचा कचरा हेच कारण जनावरांचं वाढतंय मरण.
काय म्हणते? मला बाजाराला जायचं नाही.
मला बाजाराला जायचं नाही, मला बाजाराला जायचं नाही.
अहो सरकारने काढलाय आदेश, प्लास्टिक नका वापरू, त्यातनं सजीवांना वाचूया हा दिलाय संदेश. पेपरातली बातमी वाचली की नाही? काय तुम्ही अंगठा नाही?
सांग रे बाबा सांग, मला आठवत नाही. पेपर झालं तरी काय?
बाई
त्या समुद्र किनाऱ्यावर, त्या समुद्र किनाऱ्यावर,
काय झालं समुद्र किनाऱ्यावर?
त्या समुद्र किनाऱ्यावर मरून पडली बिचारी. दोन हजार कासवा त्याच्यासाठी डोळ्यातून वाहत अश्रू.
अरे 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 फार वाईट घडलं. प्लास्टिकच्या विखाळ्यातून जलचर सुद्धा नाही वाचलं. ध्यानात येतं ध्यान देऊन
ध्यानात येतं की नाही? ध्यान देऊ नाही का एवढंच नाही.
आणखी आखरीत घडलं काय? प्लास्टिक वापरू
प्लास्टिक वापरू नका, सरकारने केलाय कायदा, सजीवांना वाचवायचा केलाय वायदा.
खरंच की काय? बाई
आपण आणि पोरबाळा खाणार काय? आपली काळी माय ओसाड होत आहे.
कशी काय कशी काय?
जमीन नांगरली, प्लास्टिकची जाळी वरती आली, शेतात पीक येईल कसं, कशी मिळतील खंडीभर कणसं. म्हणून म्हणते मला बाजाराला जायचं नाही, मला बाजाराला जायचं नाही.
त्यापेक्षा म्या सांगतो तसं कर, समध्या लोकांना उपदेश कर.
तो काय?
वापरू पिशवी कापडाची आणि कागदाची, प्लास्टिक पिशवी नकोच काळाची, ठेवू वसुंधरेची. आता तरी बाजारात जाशील की नाही?
वय वय वय, पण मी प्लास्टिक थैली हातात धरणार नाही. मला बाजाराला यायचं हाय, मला बाजाराला यायचं बाई.
चला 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 बाजाराला चला, कापडाची थैली घेऊन बाजाराला चला.
चला चला बाजारात चला, कापडाची थैली घेऊन बाजाराला चला.
आठ सात छप्पन, आठ नऊ बहात्तर, नऊ एक नऊ, नऊ त्रिक सत्तावीस, नऊ पाच पंचेचाळीस, नऊ सत्ते त्रेसष्ट, नऊ नऊ एक्याऐंशी, दहा एक दहा, दहा त्रिक तीस, दहा पाच पन्नास, दहा सात सत्तर, दहा नऊ नव्वद, अकरा एक अकरा, अकरा तीन तेवीस, अकरा पाच पंचावन्न, अकरा सात सत्याहत्तर, अकरा नऊ नव्याण्णव, बारा एक बारा, बारा त्रिक छत्तीस, बारा पाच साठ, बारा सात चौऱ्याऐंशी, बारा नऊ एकशे आठ, तेरा एक तेरा, तेरा त्रिक एकोणसाठ, तेरा पाच बासष्ट, तेरा सात एक्याण्णव, तेरा नऊ एकशे सतरा, पंधरा एक चौदा, चौदा त्रिक बेचाळीस, चौदा पाच सत्तर, चौदा सात एक्याण्णव, चौदा नऊ एकशे सव्वीस, पंधरा एक पंधरा, पंधरा त्रिक पंचेचाळीस, पंधरा पाच पंच्याहत्तर, पंधरा सात एकशे पाच, पंधरा नऊ एकशे पस्तीस, सोळा एक सोळा, सोळा त्रिक अठ्ठेचाळीस, सोळा पाच ऐंशी, सोळा सात एकशे बारा, सोळा नऊ एकशे चौवेचाळीस, सतरा एक सतरा, सतरा त्रिक एकावन्न, सतरा पाच पंच्याऐंशी, सतरा सात एकशे एकोणवीस, सतरा नऊ एकशे त्रेपन्न, अठरा एक अठरा, अठरा त्रिक चौपन्न, अठरा पाच नव्वद, अठरा सात एकशे सव्वीस, अठरा नऊ एकशे बासष्ट,
तेरा आठ एकशे चार, तेरा दहा एकशे तीस, चौदा चौक छप्पन, चौदा चौक चौऱ्याऐंशी, चौदा आठ एकशे बारा, चौदा दहा एकशे चाळीस, पंधरा दोन तीस, पंधरा चौक साठ, पंधरा चौक नव्वद, पंधरा आठ एकशे वीस, पंधरा दहा एकशे पन्नास, सोळा दोन बत्तीस, सोळा चौक चौसष्ट, सोळा चौक शहाण्णव, सोळा आठ एकशे अठ्ठावीस, सोळा दहा एकशे साठ, सतरा दोन चौतीस, सतरा चौक अडुसष्ट, सतरा सहा एकशे दोन, सतरा आठ एकशे तेहतीस, सतरा दहा एकशे सत्तर, अठरा दोन छत्तीस, अठरा चौक बहात्तर, अठरा चौक एकशे आठ, अठरा आठ एकशे अठरा दहा एकशे ऐंशी,
एकोणीस एका एकोणवीस, एकोणीस त्रिक सत्तावन्न, एकोणीस पाच पंच्याण्णव, एकोणीस सात एकशे तेहतीस, एकोणीस नऊ एकशे एकाहत्तर, वीस एकवीस, वीस त्रिक साठ, वीस सव्वा शंभर, वीस नऊ एकशे चाळीस, वीस नऊ एकशे ऐंशी.
एकोणीस दोन्ही अडतीस, एकोणीस चौक शहात्तर, एकोणीस सहा एकशे चौदा, एकोणीस आठ एकशे बावन्न, एकोणीस दहा एकशे नव्वद, वीस दोन चाळीस, वीस चौक ऐंशी, वीस सात एकशे वीस, वीस आठ एकशे साठ, वीस दहा दोनशे.
हर्षल बळीराम लोखंडे. मा माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बरंजाळा लोखंडे. मी वर्ग मी इयत्ता सहावीत शिकतो. आमच्या शाळेत शिक्षक येत नाही, ते भोकरदनच्या ऑफिसमध्येच थांबतात. आम्ही जालन्याला गेलो होतो, त्या सरने सांगितलं होतं आम्हाला दहा दिवसाच्या आधी तुम्हाला शिक्षक देईल, पण त्यांनी नाही दिले. त्यांना असंच करत राहिलं, आम्हाला शिक्षक नाही देत राहिले तर आम्ही ना आमच्या आई वडिलांसंग शेतात कामं करायला जाईल.